चला आता तयार आहे ना सगळे फिरायला? हा, जरा पावर बसते, एनर्जी वाढवा सगळ्यांनी. हा चला मग चला. काय बाबा भूक लागली? हा एक, हा एक, दोन, तीन, केवढा मोठा आहे.
100 रुपये.
100 रुपये. छान आहे.
हे सगळे 100 आहे, छोटे सगळे 100.
अच्छा.
दत्तात्रय 100, 150 आहे. हे 150.
हां हां, वडापावची वाट बघतायत. वडा फोटो ए डॉग. हा हॅलो, गुड मॉर्निंग. तर हे बा सकाळचे 7:30 7:45 झालेले आहेत. आज शनिवार आहे. आता आम्ही बघा ध्रुविका इथे पुढे आहे. तर चला आम्ही चाललो आहे फिरायला, तर तुम्ही पण आमच्या चला. आणि आमच्याबरोबर आमच्या सोसायटीच्या लेडीज आहेत, महिलांची पिकनिक चाललेली आहे, बच्चा पार्टी आणि महिला संघ.
महिलांची पिकनिक आहे, सहल आहे.
तर आम्ही मला सोडायला येतं स्टेशनला, हे ड्रायव्हर आहेत.
आम्ही ड्रायव्हर आहोत. हो.
<laughs> तिकीट वगैरे काढायचे म्हणून मी पुढे चालले, बाकीचे सगळे येत आहेत रिक्षाने. तर चला आता आपला पुढचा प्रवास बघू. चला आधी कुठे चाललं तेही पहा तुम्ही. चला गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. हे बघा तिकीट आम्ही काढतायत, ते सगळ्या बायका इथे आहेत. आम्ही विरार स्टेशनला आहोत. तर आता आमचा प्रवास सुरू होईल. तर हे बघा चला सगळे तयार आहेत ना? चला <laughs> चल चल चल.
मेरा तिकीट मेरा इमान मोहिमेला पाठिंबा द्या आणि तुमचे तिकीट टीसीला दाखवा. तिकीटविरहित प्रवास टाळण्यासाठी UTS ॲप्लिकेशनचा वापर करा.
अहो तुमची आरू असती तर. केळवे रोडला पोचलो आम्ही. चला ए बाबा, हा बघा हा मध्ये आला. चला ए ध्रुविका चल, तिथून तिथून जायचं, त्या बाजूला जायचं आपल्याला आता सगळ्यांना. हा चला सरळ असं चला, मग तिकडे चढून आपल्याला ह्या बाजूला जायचंय. चला मग आता आमची पुढची जर्नी सुरू होते सगळ्या आमच्या बायकांची. चला
बाकीचे जातात.
कसे वाटते,
आता आमचा प्रॉब्लेमच आहे म्हणून आम्हाला नाही.
कसे वाटते? आम्ही आता कुठे आहे? टॅक्सीत आहे, शेअरिंग टॅक्सी पकडली आहे. छकुली झोपली आहे का? आम्ही केळवा बीचला पोचलेलो आहे. कसं कसं आमचा प्रवास झाला आहे व्यवस्थित. तर चला चला आता तयार आहे ना सगळे फिरायला? हा जरा पावर बसते, एनर्जी वाढवा सगळ्यांनी. हा चला मग चला. मी हे बघा आता हे देऊळ आहे ना इथे, आता ह्या देवळात जायचं आहे आपल्याला. शनिवार असला ए इथे इथे या, राईटनी या. ओटी घ्यायला लागेल ना, राईटला चला. ध्रुविका ध्रुविका ये इथे, काकी जरा घ्या तिला.
कॅमेरा पकडून हे हे बघ, देऊळ आहे इथे, ओटी भर. चला इथून या, इथून इथून चला.
मंदिरात चाललो आम्ही.
हा बोला बोला खरं.
मंदिरात चालले आम्ही.
चला ए ओ चला, कुठे चालले?
मंदिरात जाते.
चला अलिबागवाले चला. आणि कोण आहेत? मंडणगडवाले. हे कुंडाचं पाणी आहे ॲक्च्युली ह्याच्या खाली. हो बंद केले हो, जायला देत नाही वाटते आता.
पाणी पहिले भरपूर असायचं.
हो उन्हाळा आहे म्हणून काय. चला नमस्कार करा. थांब ध्रुविका घेते.
त्यांना भूक लागली वाटते, काहीतरी खायला पाहिजे.
हा, तेच जवळ येतात, पण द्यायला भीती वाटते ना.
पाणी खराब होईल ना आणि ओरडतील परत काय दिलं तर. इथे हे सगळं असं हे कुंड आहे. ध्रुविका पाय धुतले ना? हे बघा किती कासव आहेत बघ. बाबू हा जवळ येतोय बाळा, काय नाही आणलं मी खायला, टाकू शकतो की नाही? ध्रुविका काकी, ए काकी जवळ जा, ध्रुविका काकी जवळ जा. मग ते पायाजवळ येतात, मला भीती वाटायला लागली. ए पुढे जाऊ नका. रुचिराचे मी सगळ्यांच्या पोरांचे हातपाय धुतले त्यांनी, खूप चांगलं काम केलंय पुण्याचं. हो पोरींची सेवा. ए ध्रुविका, ध्रुविका मागे मागे चला, नमस्कार करा तिकडे उभे राहा, फोटो काढू. अशीच उभे राहा, अशीच उभे राहा, फोटो काढते जा. राहू देत तुमच्या लोकांचं. काकी जरा ध्रुविकाला बघा, मी आली. एक मिनिट, किती बरं एकावर एक येऊन बसलेत. काय बाबा भूक लागली? हा एका, हा एक दोन तीन, केवढा मोठा आहे. आता केळवा बीचला आमचं सुरू होतोय प्रवास, चाललंय. चला हे देऊळ. ए ते घरट बघ ध्रुविका, घरट बघितलं वहिनी? ते बनवलेत बघा, है ना? इथे इथे ते बघ, छान वाटतं ना ते.
हे माझ्या भावाकडे पण आहे असं, छान वाटतं ना. चला मस्त आहे. चला बघितलं, चला सुंदर आहे ना, बरं आहे. असं जर घोडा ठेवलाय. हे बघा इकडे जर आलात तर कोण तर इथे या दुकानात या बघायला, मस्त आहे. काय दुकानाचं नाव? छान आहे, मस्त आहे. हा अच्छा अच्छा अच्छा, ते डायरेक्ट पाणी ओतलं की तयार होतं ना. हा ह्या ताई सांगताय ह्यांच्या दुकानात काय काय आहे. जर कोण इथे आलं. हा हा चला पुढे, चला पुढे बघायचं. चला चाललो आहे. हे बघा सगळे. तर आता बघूया, आता काहीतरी नाश्ता चहा पाणी काहीतरी करू. पोरांना पाण्यात वगैरे घेऊन जाऊ. पोरांचं दुकानाकडे लक्ष आहे, काय घ्यायचं काय घ्यायचं. चला तर इथे आम्ही वडापाव खायला थांबलोय. इथे समोरच हे आहे आता. हे छोटंसं स्वामी समर्थ, असं वाटतं स्वामी समर्थ सगळ्यांना सांभाळतायत असं वाटते. काका इथे रोज लावता काय?
नाही, शनिवार आहे.
शनिवार रविवार. देवी पण आहे. बाकीचे दिवस गर्दी नसेल ना इथे?
असते, पण मी कामाला राहतो ना.
अच्छा अच्छा. हे बघ ना, देवीचं पण मस्त आहे ना, घट बीट मांडायला सुंदर आहे मूर्त्या.
देवीचं पण छान वाटतंय.
सगळ्यांची वेगळी प्राइस असेल ना काका?
हां, 100 रुपयापासून.
100 रुपये. देवीचं कसं?
100 रुपये.
100 रुपये. छान आहे.
हे सगळे 100 आहे. छोटे सगळे 100.
अच्छा.
दत्तात्रय 100, 150 आहे. हे 150, हे 100वाले.
हां हां, खूप सुंदर आहे तो मूर्त्या.
विठ्ठल रखुमाई 100 आहे, 100. फायबर आहे, वॉशेबल आहे.
पिंड.
हे मस्त आहे, छोटे छोटे विठ्ठल
हा
हे सगळे 100वाले.
रखमाई.
विठ्ठल ना, असं देवळात ठेवायला. आमचं देव
स्वामींचे पण छान आहे.
सगळे 100 आहेत, कमी जास्त काही नाही.
सुरेख एकदम. हे असं
हे 150, महाराजांचे 150.
शिवाजी महाराज आपले आहेत इथे विराजमान आहेत. हे मॅडम आमच्या सगळ्या बसल्या आहेत, वडापावची वाट बघतायत. वडापाव तळून झाले पण.
स्पेशल वडापाव येत आहेत काकांकडे. कोणता? होय काय? केळव्याचे वडापाव येत आहेत. केळव्याला आले की इकडे काकांच्या दुकानात या. हा. या. हे बघा, आपले केळव्याचे फेमस वडापाव आलेले आहेत. चला, ताव मारा.
ए, थांब, देते.
देत आहेत. शिराळकर फॅमिली बसलेली आहे सगळे. चटणी मुलांना लावूच नका, ध्रुविकाला तर देऊ नका लावून. सिद्धी पण म्हणले वडापाव खातात. वडापाव गर्ल आहेत सगळे. सगळे वाट बघतायत गरम गरम. चला, या नाश्ता करायला. ते वाटप करतायत, वडापाव वाटप चालू आहे. सगळ्यांना पुरले काय बघा. ओ, ही चहा आलेली आहे.
चहा तिकडे द्या.
द्या आहे तिथे. काकी, चहा हवी?
हो, तुम्हाला चटणी नाही दिली मी.
चटणी भारी दिसते.
गरम आहे मग.
कसं आहे वडापाव?
चांगलं.
हा, मस्त आहे. ओ काका, आवडला वडापाव मुलांना. छान आहे. एक मी हाय. चहा प्यायली जरा फ्रेश वाटेल ना. चस. हे बघा.
तुमचं घ्या वडापाव.
काढू. चला. ए ध्रुविका, चल. ए, कढई गरम आहे, तिकडे जाऊन. ए सायकल थांब. हे बघा, आम्ही आलेलो आहोत. वा, गोळा. हे ध्रुविका. अगं, बॅग दे माझ्याकडे. ध्रुविका, नाही नाही नाही, ध्रुविका नाही. सोनू. ए, आदिती, तुला बोलले लेंगा का? सोनू बाबू, मम्मा पाठी पाठी गेली बाबू. तिला मम्मा नको आहे.
फोटो. ए, डॉगी आला, डॉगी आला. सोनू, नको बाबू, नाही नाही सोनू, नाही बाबू. सोनू, बाबू, उडी मार, उडी मार ध्रुवी. ए ध्रुवी, ध्रुवी, ध्रुवी. ए आदिती, पुढे जाऊ नको, मागे या, मागे या. ध्रुविका, मागे. ध्रुवी, लाट मोठी आहे. सोनू, माझ्याकडे बघून कर, माझ्याकडे बघून कर, कर माझ्याकडे बघून. नाही बाबा, सोडा मला. ए ध्रुविका, ध्रुविका, ए इकडे ये, इकडे ये. ध्रुविका ऐकत नाही. ए, कसं आईस्क्रीम? कसं वाटतंय आईस्क्रीम? गार गार वाटतंय काय? हे बघ हिरोईनी बघा सिद्धिविनायकच्या. हे बघा तोंड बघा यांची. हे बघा. वहिनी, बोला काहीतरी. हे बघा, ध्रुविकाचा आईस्क्रीम मी आता घेणार आहे काढून. हे आमची बघा फॉरेनर बघा ही फॉरे वा. How do you do? Foreigner आली आमच्याकडे ती. आईस्क्रीम सगळे खातायत इथे, मजा करतायत, उन्हामध्ये गारेगार होत आहेत एकदम सगळ्याजणी. फुल एन्जॉय चालली आहे मुलांची, बायकांची. ध्रुविका इथे. चला, तर आता आम्ही घोड्यामध्ये बसलेले आहेत, घोड्या गाडीवर. ही बघा सगळी पोरं मजा करतायत.
हात करा, हात करा.
माझा फोन.
तिकडे घोडा, घोडा.
तबडक, तबडक, तबडक.
घोडे दाखवा.
पाणी असं
हे बघा,
पोरांची पाणी.
ही पोरांची पाटली नाही आमची हिरोईन.
नाही टोपी गाई घावी.
हो.
आधी
हे बघा सगळ्या बसल्यात.
हे बघ, इकडं पण आहे वाटतं किल्ला काय.
ते हलतोय बघा, दबडक दबडक हल.
म्हणून जरा हे लय भूक लागलेली.
मग
मग त्या मम्मीला भूक नाही लागणार.
घोडा हाय तो बघा, हलतोय कॅमेरा.
कमी केला ना घ्यायला त्याच्यात. आणि आमचा डब्बा नव्हता. हा, ही चपाती खाऊन आलो.
दिसले?
काकांना काय करा.
फुल एन्जॉय ना?
हो. भाऊ बघताय.
लेलो ह्या दादांकडे 30-30 रुपये घेतले एकाचे. हे बघा. ओय, बसायचंय का घोड्यामध्ये? चला
त्याचा हिशोब चालू आहे.
चला, मी उतरते. घाबरतायत.
फोटो काढताय. कलिंगड डिश.
इथे आदिती रुसली आहे, आदिती रुसली आहे इथे. काय काय खाऊ दाखवा हो. काय काय खाऊ आणलंय सगळ्यांनी.
चकली, चिवडा, वेफर, चकली, चिवडा, बिस्किट, कलिंगड.
हे बघा इकडे आणलंय सगळ्यांचं खाऊ. हे बघा काकी स्पेशल कलिंगड आणि काय हे आमचं हे सुका खाऊ आहे.
हा.
आदितीबाई रुसले आहेत. ए आरू, काय पाहिजे, काय पाहिजे?
एवढी खाऊ.
हे बघा ध्रुविकाचं काय चाललंय. मस्त गार बरं वाटतंय ना, असं वाटतं झोपून राहावं, असं जरा पडून राहावं निवांत. आमचं काय घेतलं ठुबरे?
हे चणे मसाला घेतलाय.
चना मसाला कसं काकी? एक.
10 रुपये. 10 रुपये, 10 रुपये घेतले.
हा हे बघा.
त्यांचं पण आला ना.
हा आले आले. बाय काकी. घ्या ते पॉपकॉर्न संपवून टाका.
चना मसाला देऊ का ताई?
घेतला घेतला मावशी, घेतला मगाशी आलेला. सॉरी हा.
मला वाटलं तुम्ही आता
नाही नाही घेतला नाही तर घेतला असता.
बघ.
तोंडाचे गोळे कोळे काय का केलंय बघा. 3 माग 4 माकडं. हे वेगळं माकड आहे.
हे एकटंच आहे ते बघा.
पांढरा माकड आहे तो.
मांडी विंडीवर घेतलंय.
पांढरा माकड आहे तो.
अगं खालून आले आता चटई अंतरल्यावर अंग टाकला खाली.
काय टाकला?
नाश्ता अंग टाकलं.
ए कोणाला फोन करतो?
नाश्ता वगैरे खाल्ला.
अंग टाकलं त्यांनी खाली.
टाकली हो?
टाकलं.
अंग टाकला खाली.
झालं मजा. आता कधी घरी जातो?
मजा आली. आता घरी निघतो आम्ही थोड्या वेळाने.
तर चला, आता आमचं झालं बसून वगैरे निवांत. आता आम्ही चाललेलो आहोत जेवायला. हे बघा, लोक आता येत आहेत, आम्ही चाललो आहे. आमचं आता वेळ समाप्ती झाली. चला, बाय बाय, पुढे आता भेटू. चला, हे बघ.
पाणी एवढंच आहे.
पाण्याची. हे बघा, आता आम्ही सगळे जेवायला बसलोय, एन्जॉय करतो. ओ, काय बोलवते मेघना वहिनी तुम्ही?
हा हो, आणते.
काय बोलवतात?
स्मरणिकाच्या मम्मीचे आभार की त्यांनी फोर्स करून तुम्हाला तयार केले आणि तुमचे आभार की तुम्ही आम्हाला इथं घेऊन आले.
मी ठोंबरे काकीने जबरदस्ती केली चला म्हणून, नाही तर आम्ही कॅन्सल करणार होतो.
काय काय हां, काय नाही, सगळ्यांचं कॉंग्रॅच्युलेशन.
अभिनंदन.
चला, सगळेजण आले त्यासाठी आपण बाहेर पडलो, मजा केली. सगळ्यांना धन्यवाद.
मग पाठवा हा स्टेटस.
आता तिकीट वगैरे काढलेली आहे रिटर्न.
काढलेली आहे रिटर्न.
चला, आता ट्रेन पकडायची. आता आम्ही चाललोय. काय ग ध्रुवी, ध्रुवी धावू नको हा. ए, थांब, उभी राहा. बस इथे बस ना आता, बस.
माझ्याकडे नाही.
चला, आता ट्रेन येईल, आम्ही चाललो. सगळे आता निघाले. सकाळी कसं होतं, आता बघा तोंड बघा.
मध्ये गेले सर्व.
काय पोरांनो, मजा आली काय? हा, कसं वाटलं?
पोरांकडे बघून वाटलं.
रुचिरा, काय म्हणायचंय, काय प्रतिक्रिया आपल्या? हा, काय नाही, समुद्रात जाऊन मन भरलं का नाही भरलं?
विचारा.
चला चला,
इकडे दाखव.
आमची पोरांची पाटलिंग बघा, दमली.
दमली आता
पोरांची विरारची झाली ती, है ना? चला, दमली हो सगळी, कधी जाऊन असं.
कंटाळा आला आता.
आम्ही दारचे फास्ट पकडले. चला, चला, आम्ही पोचलो, आलो घरी. तर चला, बाय.